मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांची गुड न्यूज, D A H R H नाही तर हे नऊ भत्ते पण वाढणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. कोणते नऊ भत्ते वाढणार ते जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. खरे तर सरकारी पगारदार लोकांसाठी मार्च महिना खूपच छान राहिला आहे. केंद्रातील मोदी सरकारने आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात म्हणजे डी एमध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. केंद्र शासनाने महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढविला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना सेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता मिळत होता. आता महागाई भत्ता वीस टक्क्यापर्यंत वाढला आहे. विशेष म्हणजे फक्त महागाई भत्ताच वाढला आहे असे नाही, तर इतरही अनेक भत्ते वाढले आहेत. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ झाली आहे. महागाई भत्ता एच आर ए यात वाढ झाली आहे. विशेष बाब अशी की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी फक्त हे दोन भत्ते वाढलेत असे नाही, तर आणखी आठ प्रकारचे भत्ते वाढलेले आहेत. आम्ही आपणास सांगू इच्छितो की महागाई भत्ता आणि एच आर व्यतिरिक्त असे आठ प्रकारचे भत्ते आहेत ज्यांना ज्यांचा लाभ केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जात आहे. दरम्यान महागाई भत्ता वाढ झाल्या वाढ झाल्यानंतर आता हे भत्ते वाढलेले आहेत. ज्यावेळी महागाई भत्ता पन्नास टक्के क्रॉस होईल त्यावेळी घरभाडे भत्त्यासहित इतर अन्य भत्ते वाढवण्याची तरतूद होते. त्यानुसार आता हे सगळे भत्ते वाढवण्यात आले आहे. आता आपण केंद्र शासनाने कोणकोणते भत्ते वाढवले आहेत हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पहिला आहे महागाई भत्ता. तर महागाई भत्ता हा सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दुसरा आहे घरभाडे भत्ता. आधी एक्स वाय आणि झेड कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे सत्तावीस, अठरा आणि नऊ टक्के एच आर ए मिळत होता. आता हा अनुक्रमे तीस, वीस आणि दहा टक्के एवढा बन बनेल. त्यानंतर मुलांचा शिक्षण भत्ता सी ए ए, बालसंगोपन विशेष भत्ता, वसतिगृह अनुदान, हस्तांतरणावर टी ए, वैयक्तिक प्रवासाची वाहतूक, उपदान मर्यादा, ड्रेस भत्ता, स्वतःच्या वाहतुकीसाठी मायलेज भत्ता आणि दैनिक भत्ता हे सगळे भत्ते वाढलेले आहेत. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.